प्रश्न पहिला, भारतातील किती राज्य समुद्राला लागून आहेत? या प्रश्नासाठी तुमचे पर्याय आहेत पर्याय ए पाच, पर्याय बी सात, पर्याय सी आठ आणि पर्याय डी नऊ. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय डी नऊ. प्रश्न क्रमांक दोन, दोन हजार चोवीसमध्ये भारतात एकूण किती जिल्हे आहेत? आणि या प्रश्नासाठी तुमचे पर्याय आहेत ए पाचशे बारा, बी सातशे सहासष्ट, सी दोनशे अठ्ठावन्न आणि डी नऊशे तीस. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी सातशे सहासष्ट. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या क्रिकेटरला भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत A Sunil Gavaskar, B Hardik Pandya, C Sachin Tendulkar आणि डी केदार जाधव. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय सी सचिन तेंडुलकर. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्या प्राण्याला हृदय नसते? पर्याय आहेत ए चित्ता, बी शार्क, सी स्टारफिश आणि डी जेलीफिश. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय डी जेलीफिश. प्रश्न क्रमांक पाच, कागदाचा शोध कोणत्या देशात लागला होता? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत ए रशिया, बी चीन, सी भारत आणि डी जपान. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी चीन. प्रश्न सहा, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला होता? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत पर्याय ए महात्मा गांधी, पर्याय बी लाल बहादूर शास्त्री, पर्याय सी सुभाषचंद्र बोस आणि पर्याय डी आहे भगतसिंग. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी लाल बहादूर शास्त्री. प्रश्न क्रमांक सात, महात्मा गांधींच्या समाधीचे नाव काय आहे? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत ए राजघाट, बी शांतीघाट, सी रामघाट आणि डी यापैकी नाही. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए राजघाट. प्रश्न क्रमांक आठ, वजन कमी करण्यासाठी कोणती डाळ चांगली असते? पर्याय आहेत ए तूर, बी उडीद, सी हरभरा आणि डी मूग.
आणि ह्या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय डी, मूग डाळ ही वजन कमी करण्यासाठी चांगली असते. प्रश्न क्रमांक नऊ, करा नाहीतर मरा हा नारा कोणी दिला होता? यासाठी पर्याय आहेत A Mahatma Gandhi, B Jyotiba Phule, C Jawaharlal Nehru आणि डी नरेंद्र मोदी. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक दहा, रेल्वे प्रथम कोणत्या देशात धावली? या प्रश्नासाठी पर्याय आहेत A England, B Bharat, C Russia आणि डी कॅनडा. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय ए इंग्लंड.